देवाने दिलेली एक ताकद आहे. जीवन जर कोणाला जगाचं असन, स्वतःचं दुःख विसरायचं असन, तर मला वाटते यांना पाहून आपण सीख आपल्या जीवनामध्ये घेतली पाहिजे की जीवन कायला म्हणतात, जगणं कायला म्हणतात. रवीजी तुम्हाला रवीजी तुम्हाला तुमच्यासाठीच आहे.
लाल काटा काटा लाल.
जेव्हा सगळे विरोधी एक होतात, मागच्या वर्षी ताई कविता ताई तुम्हाला आठवत असेल की माझा पराभव झाला होता, मी खूप दुखी होती आणि ज्या दिवशी आपण दिवाळीचा कार्यक्रम घेतलं त्यावेळीस मी स्टेजवर बसून हे विचार करत होती की मी फक्त पराभूत झाली तर एवढी दुखी आहे आणि जीवनात एवढे कमतरता असणारे लोक जेव्हा शिक्षण घेतात, नोकरी करतात, गव्हर्नमेंट जॉबसाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये ऍप्लिके राहतात आणि एक्झाम देतात, तर यांचं दुःख मोठा की माझं दुःख मोठं?
स्टॉप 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 खालचा खालचा दबेल दबा ना लाल. त्याला नाही का लाल. खालचं झाले ना, खालचं झाले ना, खालचं झाले.
आणि ते घेऊन ते दिवाळीमध्ये ऊर्जा घेऊन पूर्ण जिल्ह्यात फिरली आणि जिथे जिथे मला जे जे वाटलं आणि तिथे तिथे ताकदीने मेहनत केली की जर हे लोक जगू शकते तर मी माझ्या जीवनात यांना उदाहरण घेऊन, यांचं एक्झाम्पल घेऊन मी माझ्या जीवनामध्ये तेवढाच संघर्ष परत केला पाहिजे आणि ते केलं. आणि मागे मी सांगितलं होतं तुम्ही सगळे आले आहे तर रवी भाऊंना काही लोकांनी मुलगा म्हणून, काहींनी आपला भाऊ म्हणून, काहींनी आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून सगळ्यांनी आशीर्वाद देऊन जा. कारण माझे पराभवानंतर रवीजींचा इलेक्शन होता आणि तेव्हा तुमच्या प्रत्येकाचा आशीर्वाद एक आशीर्वाद म्हणून त्यांच्या डोक्यावर हात जेव्हा तुम्ही सगळ्यांनी ठेवलं तेव्हा असं वाटलं की जिनके सर पे ऐसे लोगों का हाथ है जिनको दुनिया से कोई स्वार्थ नहीं, तो रवि जी का बाल भी कोई बाका नहीं कर सकता. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे लीडनी रवीजी या मतदारसंघामध्ये सत्तर पंच्याहत्तर अस्सी हजाराची लीडनी जिथे सगळे विरोधी एक झाले होते, मला एक माहिती आहे, प्रत्येकाचे हातात जेव्हा किराणा देतो आणि प्रेम आणि कौतुकाचा थाप जेव्हा पाठीशी रवीजींचे पडला तुमच्या सगळ्यांचं, त्याचाच परिणाम होता की रवीजी ऐंशी हजार मतांनी बडनेरा मतदारसंघामध्ये निवडून आले आणि परत आमदार झाले. काही लोक बरेचसे नौटंकी नाटक करतात. रवीजी, शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे, खूप खराब आहे. आम्ही ग्राउंडवर फिरत असताना आम्हाला माहित आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती खराब आहे. देवानी दिलेला जे यावेळीस पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बरेचसे राज्य पूर्ण देशामध्ये खूप जास्त इफेक्ट झाले होते आणि शेतकऱ्यांचे खूप हाल झाले होते.
पण आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीजींसोबत आमचाही भरोसा आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचाही भरोसा होता की जर आम्हाला देवानी यावेळी चोट दिली त्याला चांगला करण्याचं काम आमचे राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे आपले आणि तुमचे देवाभाऊच करू शकतात. रवीजी, मी तर तेराच वर्ष झाले पॉलिटिक्समध्ये, खूप मोठे नेते होऊन गेले, महाराष्ट्रातून कृषी मंत्री होऊन गेले, पण जे पॅकेज शेतकऱ्यांसाठी या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीसजींनी ज्या पद्धतीने दिलं, दुसरा कोणताही मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री देशाचा दुसरा कोणीही भूतो ना भविष्यवाला पॅकेज देऊन शेतकऱ्यांना विश्वास दिला की शेतकऱ्यांना मी वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्याचा मुलगा आणि आमच्यासारखे प्रतिनिधी जेही लोक पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत होते त्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्याची परिस्थिती सांगितली. जेव्हा अमरावती जिल्हा बाहेर केला होता तेव्हा आम्ही त्यांना माहिती दिली, आपला अमरावती जिल्हा त्यांनी समावेश करून घेतलं. मला वाटते आणि कविताताई, मागे आपण दिवाळीचीच वेळी त्यांना दिवाळी प्रेझेंट मागितलं होतं मुख्यमंत्री साहेबांना, मागितलं होतं की नाही मागितलं होतं? किती लोक होते मागच्या वर्षी? आपण सगळ्यांनी मुख्यमंत्रीला डिमांड केली होती की आमचे पगार वाढले पाहिजे. आपण सगळेच होतो ना, सगळेच होतो. आणि आपण स्पीकरवरच त्यांना मागितलं होतं की मी आता खासदार नाहीये, पण खासदार असताना मी पार्लमेंटमध्ये मांडलं होतं की पंधराशे रुपये जे आम्हाला पहिले सहाशे ते पंधराशे मी केले आणि पंधराशेचे आता तीन हजार रुपये झाले पाहिजे. तर आपले देवाभाऊनी पंचवीसशे केले की नाही केले? केले की नाही केले? एकदा जोरदार देवाभाऊसाठी जोरदार टाळ्या. मी रवीजीला मागे सांगितलं होतं, रवीजी आता तुमचे इलेक्शन आहे, मी रवीजींना सांगितलं होतं की मी पार्लमेंटमध्ये नाहीये, मी पार्लमेंट माझा पराभव झालाय, माझा पराभव झालाय, तर यावेळीच तुम्ही निवडून गेल्यानंतर सगळ्यात पहिला विषय जर तुम्हाला अधिवेशनात मांडायचा आहे तर ते आमचे या वर्गासाठी मागायचं आहे ज्यांना पंधराशे भेटताय, जे मी काम केंद्रातून करून आणलं होतं, आता आपली जबाबदारी राहील पुढे पंधराशेचे तीन हजार करणं, पण आपल्याला पंचवीसशे ही सरकारने करून दिले. त्याच्याकरिता आमचे देवाभाऊच्या आणि या सरकारचे बरेचसे नौटंकी करून राहिले रवीजी, खूप नौटंकी करत आहे. ते म्हणतात कोणावरही काही टीका करायची इच्छा माझी नसते, कोणावर काय बोलायचं त्याची इच्छा नसते. आम्ही कामं करणारे लोक आहे, कर्मावर भरोसा करणारे लोक आहे. ते आज बाहेर फिरून जे सांगतात आहे की सगळ्या आमदारांना काय म्हणतात आमदारांना? है ना दादा, काय म्हणतात? पाहिजे का त्यांना आमदारांचे गळे पाहिजे काय? त्यांना माझा एवढंच म्हणणं आहे, दादा तुम्ही सुद्धा चार टर्म आमदार होते, तुम्ही चार टर्म आमदार होते, तुम्ही मंत्री होत्या, तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली. आता आमदारकी गेल्यानंतर शेतकरी आठवते, हँडिकॅप लोक आठवते. किती शेतकऱ्यांना स्वतःच्या जमिना देऊन त्यांच्या मुलांचे लग्न करून घेतले? दादा तुम्ही सांगा बरं, हिशोब द्या मला. किती हँडिकॅप लोकांसाठी तुम्ही मंत्री जेव्हा होत्या, जेव्हा मंत्रालय तुमच्या अंडरमध्ये दिला, किती हँडिकॅप लोक असे आहे ज्यांना आम्ही घर बांधून दिले? तुम्ही किती हँडिकॅप लोकांना, किती बेरोजगार लोकांना तुमच्या पगारातून तुम्ही त्यांना घर बांधून दिले? तेवढा दादा तुम्ही मला सांगा. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही चार टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते, आमची फिन्ने मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्ने मिल बद्दल का बोलले नाही? दादा दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते, पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून, बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते.
मानावं लागेल, असं प्रेम तर मी अजून पाहिलं नाही. आणि मी विधान परिषदसाठी करतो, अरे हे तुमचे धंदे आहे, तुम्ही सगळ्या पक्षाचे पाठिंबे घ्यायचे, कधी मस्जिदमध्ये जाऊन नमाज पडायचा तर कधी प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करायचा, हा तुमचा धंदा झाला झाला भाऊ. आम्ही मरेपर्यंत तुला सांगतोय, तुझी तू माझ्या अवकाधी देऊ शकत नाही. तुला सांगतोय का बच्चू कडू हा मेल्यावरही मरेपर्यंतही कोणाच्या आंधोडीनं पाणी पिणार नाही, कोणाच्या पक्षाचा पाठिंबा घेऊन आम्ही आमदार होणार नाही. जे काही लढू ते स्वतःच्या ताकदीवर. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार, जे काही सामान्य लोक आहे, कामगार, हेच आमचं दैवत आहे. ते तुझी लायकी आहे, तुला लायचाटे धंदा आहे. तुम्ही स्वतः नवरा बायको एका पक्षात राहू शकत नाही. आणि भाजपवाल्याची तर कमाल आहे, किती लाचारी कराल तुम्ही यांची. ज्यांनी मार खस्ते घातले, अंगावर गुन्हे दाखल करून घेतले, तो कार्यकर्ता भाजपमध्ये राज्यात कुठं दिसत नाही. आणि हे असेच आणले, कुठून आणले, पकडून काय आणले. ज्यांनी भाजपला शिव्या दिल्या, मोदींना शिव्या दिल्या, त्या आता भाजपच्या नेत्या झाल्या. भाजपची ही ही लाचारी कुठे, म्हणजे याचं तर संशोधन व्हायला पाहिजे, एवढी लाचारी. आणि या ह्याच्यामध्ये कुलकर्णी असेल, तुमचं तो पातुरकर असेल किंवा डेहा डेहेनकर असेल, हे अरुणभाऊ अडसड असेल, हे फॅमिली किती कष्ट भोगले यांनी भाजपामध्ये अमरावतीत. आणि आता हे नवीन कुठून आणलंय, हे बोलाचे धनी आहे. आणि मला वाटते देवाभाऊचा कार्यक्रम आहे. अरे भाऊ तुम्ही का बोलत नाही? बच्चू कडूला आळवा, तो शेतकरीच्या बाजूने उभा राहतोय, शेतकरी त्याच्या बाजूने उभा राहतोय. हे शेतकरी विरोधी आहे दोनही जोडपे, शेतकरी शेतमजूर, हे यांना त्यांची काही लेनदेन नाही गोरगरीब माणसाचे. यांना फक्त देवाभाऊ त्याच्यावर थोडं बोललं तर आपलं बरं होईल एवढाच कार्यक्रम आहे. यांना शेतकरी मजूर दिव्यांग काय लेनदेन आहे? एक एक थैली वाटली म्हणजे झालं का दिव्यांगाचं प्रेम? तो जगतं कसा? एका थैलीनं तो आयुष्य काढू शकतं का? ह्या काही यांना काही लेनदेन नाही. आणि तुम्हाला आता तिकून आदेश आले आणि बोलायला लागले. ह्या सगळ्या मला असं वाटतं का हे शेतकरी विरोधी लोक आहे आणि ते बोलणारच आहे. गेशेट पाठवतो मी त्या बाईला. आणि मी आमदार मंत्री असताना दिल्लीच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा द्यायला मोटरसायकलनं गेलो होतो. आता हे यांना किती काही सांगून यांना कसं आहे, कार्यक्रमाला तर बोलावं लागतं, मजबुरी आहे त्यांची, मजबुरी मी समजू शकतो. त्यांना शेतकरी हा विषय महत्त्वाचा नाही आहे, देवाभाऊ हा विषय महत्त्वाचा आहे आणि ती लाचारी करणारच ना, काही विषय नाही. बायको भाजपामध्ये, नवरा स्वाभिमानमध्ये, म्हणजे तुम्ही तुम्ही काय आहे, तुमची काय अवस्था आहे, तुम्हीच गटार गंगात उभे आहे आणि तुम्हीच त्या रा राजसाहेब आणि उद्धव साहेबावर बोलत असाल तर काय दुर्दैवाची गोष्ट आहे ही. तर कुठं आहे का हो बायको भाजपात आणि हा संघटनेत, याची बायको याच्या संघटनेत राहू शकत नाही आणि एवढी नाचक्की यांच्यावर येतं तर याच्यासारखं काय आहे? लक्ष्मीपूजन सोडलं, महार प्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू कडूच्या नावाची जप घेतात. मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल देवाभाऊचा, लगेच स्क्रिप्ट आली असेल, आता वाचून दाखवा मीडियासमोर. बच्चू कडू शेतकरी मजूर, आमचा दिव्यांग मच्छीमार आणि आमच्या मेंढपाळांसाठी लढताय, तुम्ही आळवे व्हा. आता येणार हे आळवे, त्यांना शेतकरी मजुरांचं काही लेनदेन नाही आहे. माझ्या आमदारकीची काय विचार करताय तुम्ही? किती लाचार आहे हो तुम्ही, थोडं बघा. तुम्ही पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला, माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून याच्या वेळेस, माझे फोटो लावले ते भातकुलीत आणि विसरले सगळे, आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचे पाठिंबा घेऊन लढताय. किती लाचारी असली पाहिजे. बच्चू कडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात, आणि आम तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरता आहे, बच्चू कडू आयुष्यभर स्वाभिमानासारखा जगला आहे. आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय. एक भाजपामध्ये, बायको भाजपात आणि तुम्ही स्वाभिमानमध्ये, ही ही नौटंकी नाही वाटत तुम्हाला? थोडीशी वाटते का लाज असन तर? आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही. आम्ही शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय. राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न, मेल्यावरही आणि मरेपर्यंतही, जिवंत असेपर्यंतही बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ. तुम्ही जा लाय चाटायला तिकडे.